हे आपण आता मटण शिजत ठेवलं आहे स्टीलच्या भांड्यामध्ये आणि बाकी चिकन अजून आलं आहे, आल्यानंतर चिकनचं स्टॉक काढूया. आपल्याला एक इन्क्वायरी आलेली आहे, फोन आला होता. मटन ताट आहेत सात ते आठ, ते किती वाजता येणार फिक्स टायमिंग नाही सांगितलं, पण येणार आहेत. एक बुकिंग
आपलं स्पेशल मटन थाळीची ऑर्डर आले.
पण आज एक वीस टक्के जेवण आपलं शिल्लक आहे, त्याचं करणार काय?
आज vlog ला सुरुवात केली एका कार्यक्रमातून, साखरपुड्यातून. मागच्या vlog मध्ये बोललो होतो भाचीचं लग्न ठरलं होतं, ते आज तिचं साखरपुडा आहे, पुढच्या रविवारी लग्न आहेत. तर हा सुरुवात केली मी आज व्हिडिओ इथूनच, कार्यक्रमातून.
तर मित्रांनो मी आलो आहे आता हॉटेलमध्ये. हॉटेलची कामाला सुरुवात करायची. आज थोडासा उशीर झाला, गडबड खूप होणार आहे. साखरपुड्यातून आत्ता चालू आहे नुकताच. आज हॉटेल बंद नाही आहे, हॉटेल चालू आहे. पुढच्या रविवारी म्हणजे पाच तारखेला हॉटेल बंद राहणार आहे. ते पण डिपेंड करत आहे आपल्या इलेक्शनच्या ऑर्डरीवरती. जर इलेक्शनची ऑर्डर वगैरे त्यावेळेला जर आली मोठी एखादी, तर कदाचित आम्हाला लग्न अक्षतापुरतं जाऊन पटदिशी येऊन हॉटेल चालू करावं लागेल, त्याला पर्याय नाही आहे. पण ऑर्डर वगैरे नसेल, नॉर्मल डे असेल तर त्या दिवशी सुट्टी असणार नक्की. बाकी आता तयारीला लागतो आहे आम्ही जेवणाच्या, कारण बराचसा उशीर झाला आहे. त्यामध्ये चिकनची ऑर्डर दिली आहे, चिकन येईल थोड्या वेळामध्ये. बाकी एक गोष्ट, एक अपडेट तुम्हाला देतो आहे. बऱ्याचशा कॉमेंट येत आहेत की तुम्ही व्हिडिओमध्ये एकटेच दिसताय. तर विषय असा आहे की स्टाफला मी बऱ्याच वेळेला विचारलं आहे व्हिडिओमध्ये येण्यासाठी, पण त्यांची इच्छा नसते. आता मी संध्याकाळी ज्यावेळी व्हिडिओ करत असतो, म्हणजे सगळी तयारी वगैरे दाखवायला, त्यावेळेला ज्यावेळेला मी खिशातून मोबाईल काढतो व्हिडिओ करण्याच्या संदर्भात, त्यावेळी आपला जो बाहेर स्टीवर्ड असतो तो तिथे नसतो, तो जातो आतमध्ये काहीतरी कामं करायला किंवा बाहेरच्या बाजूला जाऊन बसतो तो. व्हिडिओमध्ये त्यांना स्पष्ट सांगितलं आहे मला व्हिडिओमध्ये यायचं नाही आहे, मला ते कसं तरी वाटतं, लाजतो तो त्याच्यासाठी. माझ्या परिस्थितीमध्ये त्यांना जबरदस्ती व्हिडिओमध्ये आणणं पॉसिबल होत नाही. कधीतरी अशी एखादे व्हिडिओ असतात जे मी रँडमली व्हिडिओ करत असतो, वेळ जर मिळाला बाहेर येऊन ग्राहक बसलेले किंवा बाहेरच्या गाडी वगैरे असं दाखवण्यासाठी एखादा व्हिडिओ केलेला असेल, याच्यामागे असे व्हिडिओ झाले त्याच्यामुळे तुम्हाला ती पोरं स्टाफ वगैरे आमचा दिसला असेल कदाचित. बाकी त्यांचा आवाज वगैरे येत असतो, पण व्हिडिओसाठी मी नक्की विचारतो, ज्यावेळी त्यांची तयारी होईल त्यावेळेला नक्की त्यांना व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल. पण सध्या त्यांच्या इच्छेव्यतिरिक्त म्हणजे इच्छे इच्छा नसताना आपण त्यांना व्हिडिओमध्ये आणणं चुकीचं आहे.
प्रत्येकाचं एक प्रायव्हेट आयुष्य असतं, प्रायव्हेट लाईफ असते आणि ती डिस्टर्ब करणं योग्य नाही आहे. त्यांची इच्छा असेल तरच आपण त्यांना व्हिडिओमध्ये घेणार. त्यामुळे मी एकटाच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतो. बाकी आपलं जेवण, धाबा आणि बाकीच्या गोष्टी मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. तर आता सुरुवात करतो मी जेवणाला वगैरे आणि त्याच्यानंतर मग काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतीलच. हा आपला मांसाहारीचा रस्सा, मांसाहारी रशाचा जो मसाला आहे तो करायला चालू आहे आता. हे मटण आपलं आणलेलं आहे आणि इकडचे याच्यामध्ये आहे रक्ती बाजरी, ते आता शिजवायचे आहे, रक्ती बाजरी बनवायची आहे. त्याच्यानंतर मटण पण शिजवून घ्यायचं आहे. चिकन अजून आलेलं नाही आहे, चिकन आल्यानंतर स्टॉक काढायचा आहे आणि मटण आणि चिकनचा स्टॉक मिक्स करून आज रस्सा बनवणार आहोत. कारण फक्त मटणाचा पांढरा रस्सा एवढा क्वालिटीचा होत नाही. आम्ही बघितलं ट्राय करून, फक्त मटणाचा रस्सा बनवल्यानंतर एक वेगळीच चव येते त्याला. चिकनचं सूप असेल की जरा रस्सं छानसं बनतात आणि किंवा हे मटण आणि चिकन दोन्हींचं मिळून स्टॉक जो वापरून रस्सा बनवला तरी पण बऱ्यापैकी होतात, कारण फक्त मटणाचा असा रस्सा चांगला होत नाही. हे आपण आता मटण शिजत ठेवलं आहे स्टीलच्या भांड्यामध्ये आणि बाकी चिकन अजून आलं आहे, आल्यानंतर चिकनचा स्टॉक काढूया. बाकी मसाला पण आपला तयार झालेला आहे, त्यामुळे लाईटीचं काही काम नाही. लाईट गेली तर चालते, आता सात वाजता आली तरी चालेल आपल्याला. जेवण तयार झालेलं आहे, हॉटकेसमध्ये ठेवलं आहे. इकडे आट्टा लावून ठेवला आहे तंदूरचा. अजून रोटीसाठी गोळं मारून ठेवलेले नाही आहेत, आता ठेवणार आहे. तंदूर अजून पण पेटतोय, थोडा वेळ लागेल. बाहेरचा सेटअप वगैरे लावलेला आहे. पाणी थंड होते अजून, पाण्याचं गेळं भरून नाही ठेवले आहेत. मग एक काउंटर वगैरे पण सेट करून ठेवला आहे. इकडे फॅमिली रूम आणि हे सगळं जनरल सेटिंग. बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केले आहेत, बोर्ड पण ऑन आहे. आपल्याला एक इन्क्वायरी आलेली आहे, फोन आला होता. मटन ताट आहेत सात ते आठ, ते किती वाजता येणार फिक्स टायमिंग नाही सांगितलं, पण येणार आहेत. एक बुकिंग आहे आपल्याकडं, ते सोडून अद्याप कुठलाही कॉल नाही आहे. आज रविवार आहे, ग्राहक पाहायला पाहिजेत. रविवारी युज्वली आपल्याला ग्राहक होतच. बाकी बघू आपण काय किती ग्राहक होता आणि किती वाजता पहिला टेबल लागतो ते अपडेट तुम्हाला मिळतीलच. आता पाणी वगैरे थंड करायला कूलर ऑन केला आहे. पाणी थंड झाल्यानंतर गेळं एक तीन चार भरून ठेवण्यावरती. बाकी जसे ग्राहक येतील तसे त्यांना पाणी बॉटल किंवा हे आपलं रेग्युलर पाणी ते विचारून आपण देऊ शकतो.
याची आपली पहिली ऑर्डर दोन चिकन मसाला, फॅमिली ग्राहक आहेत. त्यानंतर आपल्याकडे स्पेशल मटन थाळी ऑर्डर आहे. ही मटन फ्राय प्लेट आणि एक चिकन अळणी आहे. त्यानंतर आपल्याकडे एक चिकन फ्रायची ऑर्डर आले.
चार्जिंगचा बल्ब ऑन आहे. रात्रीचे दहा वाजलेत, लाईट गेलेली आहे. फोन केला होता एम एस बीमध्ये, आणखीन त्यांनी सांगितलं की उद्या सकाळी दहा नंतर लाईट येईल. प्रॉब्लेम विचारला असता त्यांनी सांगितलं लोड शेडिंग असं नाही आहे, आपण जी सिंगल फेजची मोटर ऑन करतो आहे त्यामुळे त्यांचं कुठलं तरी मशीन बिघडलं आहे आणि ते रिपेअर करण्यासाठी कोल्हापुरातील काही लोकं आल्यानंतरच ते सर्व चालू होईल. तर आता सेटअप वगैरे मी काढलेला आहे, कारण लाईट नाही तर ग्राहक नाही, हे सिम्पलचं गणित आहे. त्यामुळे क्लोजिंगला स्टार्ट केला आहे. बाकी आज आपल्याकडे बुकिंग वगैरे होती, त्यांच्यामुळं थोडंफार जेवण आपलं संपलं आहे, थोडंफार म्हणजे बऱ्यापैकी, पण आज एक वीस टक्के जेवण आपलं शिल्लक आहे. त्याचं करणार काय, रस्सं वगैरे मॅनेज होतील ते इकडे तिकडे. आता फक्त जे चिकन राहिलेलं आहे माझ्याकडं, मटन ते जेवढं ऑर्डर होते तेवढंच आणलं होतं. चिकन राहिलं आहे माझ्याकडं चार पाच सहा थाळ्या काहीतरी, ते आता मी जाणार आहे घरी घेऊन आणि उद्या सकाळी ते एकतर घरी बनवतील, नाहीतर बघू त्याचं काय करता येईल ते, कारण ते उद्या तर मी नाही वापरू शकत. आता लाईट उद्याच येणार आहे, त्याच्यामुळे ग्राहक आपल्याकडे होणार नाहीत शक्यतो. क्लोजिंग स्टार्ट केलं, एखादा आलं ग्राहक तर ठीक आहे, मी गेट ऑन ठेवलेत दोन्ही पण, चार्जिंगचे बल्ब आहेत चालू. बघू काय कसं होईल, तसे अपडेट मिळतीलच तुम्हाला. रात्रीचे अकरा वाजून पन्नास मिनटं झालेत, लाईट आलेली नाही आहे. आता मी चाललो आहे घरी. वाइंडअप वगैरे केलं, जे जेवण वगैरे राहिलं होतं, रस्सा वगैरे ते बऱ्यापैकी जे लेडीज स्टाफ होते ते घेऊन गेलेले आहेत. थोडंफार राहिलं होतं दोन तीन वाटे अशा, ते फेकून दिलं, जास्त नाही. त्यांच्या डब्यामध्ये जेवढं मावत होतं तेवढं त्यांनी घेऊन गेले घरात वगैरे, त्यांना वापरायला बरं होतं म्हणून. बाकी त्यांचे फॅमिली वगैरे खाऊ शकतात त्याच्यासाठी. लाईट उद्या किती वाजता येईल माहिती नाही, उद्या अपडेट काय असेल ते तुम्हाला मिळतीलच. बाकी आता क्लोजिंग वगैरे आवरली आणि आम्ही चाललो आहे घरी. लाईट्स वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे कटआउट पाडूनच जाणार आहे, कारण कुठला तरी लाईट बल्ब वगैरे चालू असेल, आणखीन लाईट आली तर चालू नको राहायला रात्रभर. आज बिझनेस ठीकठाक झाला, झाला असाच बऱ्यापैकी, पण लाईटीनं ऐन वेळेला घोळ केला आज. आपल्याला एक बुकिंग होती, ती आली त्यावेळेला त्यांचं गाड्या वगैरे बाहेर बरीचशी गर्दी झाली आणि त्या गर्दी बघून बाकीचं बरंचसं ग्राहक आलं, त्याच्यामुळे जेवण आज लाईट जायच्या अगोदरपर्यंत आपलं ऐंशी टक्के संपलं होतं. ठीक आहे, असं बिझनेस म्हटल्यानंतर हे अपडाऊन व्हायचंच, कधी जेवण संपायचं किंवा नाही. आज जर लाईट असती तर आमचं सव्वा नऊ साडेनऊपर्यंतच किंवा पावणे दहा वाजेपर्यंत मे बी जेवण पूर्ण संपलं असतं. असो, आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.